नमस्कार, मी शामराव mokashi आणि प्रत्येक वाहन मालकानं जुनं वाहन खरेदी करताना प्रत्येकानं काळजी घ्या. आता वाहनांच्या स्क्रॅपिंग ॲक्टची अंमलबजावणी चालू झालेली आहे, हे मात्र कुणीही विसरू नका. तर आपण जुनं वाहन खरेदी करतो, परंतु त्याची मूळ नोंदणी कधी आहे हे प्रत्येकानं बघा, तपासा. गाडीवरती फाईन किती आहेत बघा, गाडी कुणाच्या नावावरती आहे बघा. आणि आता समजा एखादी बाईक असेल तर तिला पंधरा वर्षानं रिटेस्ट करावी लागते, म्हणजे पुनर्नोंदणी करावी लागते. त्यालाच आपण म्हणतो आर सी रिन्युअल. त्यालाच आपण आर टी ओच्या त्यांच्या गुरुच्या भाषेत म्हणतो मोटरसायकलची पी टी आय करायची आहे, म्हणजे तुम्हाला पाच वर्ष पुढं मिळतात, हे लक्षात ठेवा. म्हणजे आता जरी कायद्याची आता अंमलबजावणी अशी होईल की जेवढ्या गाड्या आहेत त्या पी टी आय कराव्या लागतील पंधरा वर्षाच्या पुढच्या. म्हणजे ती सोळा वर्षाची असून द्या, सतरा वर्षाची असून द्या, तिला पाच वर्ष मिळेल. म्हणजे आयुष्य वाढलं असं नाही, तो कायदाच आहे. परंतु कायद्याची अंमलबजावणी होताना ह्याच्यात काय सतरा वर्षाच्या गाड्या आहेत, अठरा वर्षाच्या गाड्या आहेत आणि आर सी त्यांच्या कॅन्सल झालेल्या आहेत. आता ऑनलाईनला हे सर्व दिसतं. मग चार चाकाची तुमची एखादी कार असेल, प्रायव्हेट कार, म्हणजे ह्या गाड्यांच्या आर सी कॅन्सल झालेल्या आहेत, हे प्रत्येकानं प्रत्येकानं लक्षात घ्या. आणि पुन्हा ह्यांची री-रजिस्ट्रेशन म्हणजे पुनर्नोंदणी ही करावी लागणार आहे. त्याच्यामुळं जुनं वाहन घेणाऱ्यानं प्रत्येकानं विचार करा, त्याच्यावर दंड किती आहेत आणि ह्या गाडीचं आयुष्य किती आहे. आता सार्वजनिक वाहतूक व्यवस्थेतली वाहनं जी आहेत, म्हणजे त्याच्यात रिक्षा आली, ट्रक आली, एस टी महामंडळाच्या बस आल्या, किंवा हे जे वाहनं आहेत, बी एस टीची बस आली, स्कूल बस आली. आता स्कूल बसचा जो तर तो परवाना तुमचा पंधरा वर्ष झाली की तो ऑटोमॅटिकच कॅन्सलच होतो. समजा लक्झरी बस आली, ह्यांचा तुम्ही सर्रास विचार करा की ही वाहनं सार्वजनिक वाहतूक व्यवस्थेतली वाहनं ही पंधरा वर्षानंतर बाद होणार आहेत. अशी कुठली मुदत मिळालेली नाही किंवा शासनाला देता बी येणार नाही. परंतु ह्या कायद्याची अंमलबजावणी करताना सरसकटपणे ही अंमलबजावणी शासन करू शकतं, नव्हे शासनाला ह्या कायद्याची अंमलबजावणी करावीच लागेल असे. म्हणजे तुमचं त्यासाठी प्रत्येकानं आपापली वाहनं रिटेस्ट घ्या. आणि ही जे विकणारी आहेत ना, गाड्या. ते जुन्या गाड्या विकणार आणि पैसे खाऊन बसणार. त्याच्यामुळं आपली गाडीचं रजिस्ट्रेशन कधी आहे, म्हणजे आपली गाडीच मुळात भंगारमध्ये कधी जाणार आहे, आपण जी जुनी गाडी घेतोय ह्याच्यावरती प्रत्येकानं काळजी घ्या आणि मग वाहन खरेदी करा. त्याच्यावरचे दंड किती आहे ते पहा. आता ज्या पर्यटक परवान्याच्या ज्या गाड्या आहेत त्याला आपण ओला कोलाच्या गाड्या म्हणतो. ओला कोलाच्या ज्या दहा पैसे बी कोणाची गाडी नाहीत, ह्या गोरगरिबांच्या आहेत. ह्यांना फसवून ह्या पर्यटक परवान्याच्या गाड्या असतात, ह्यांचं ऑल इंडिया परमिट असतं आणि ह्यांना स्थानिक धंदा करता येत नाही. पण ह्या गाड्या आठ वर्षानंतर प्रवासी वाहतुकीतनं बाद होतात आणि त्या कराव्याच लागतात. हा कायदा काही नवीन आहे किंवा काही असं नाही, हा कायदा जुनाच आहे आणि इथं गोरगरिबांना फसवलं जातं, हे मात्र कोणी विसरू नका. आणि व्हिडिओ तुम्ही शेअर करत राहा, तुम्हाला कायद्याची माहिती मिळेल. जर तुम्ही ह्याच्यात फसू नये की जर आपण गाडीच घेतोय, कर्ज पाणी करतोय आणि जर आपण आपली गाडी घेतल्यानंतर <coughs> आपल्या गाडीचं जर पुन्हा लगेच असं हे असेल तर मग मात्र आपणाला त्रास होतो. ह्या काळजी मात्र जुनं वाहन खरेदी करताना तुम्ही बघ घ्या, त्याच्यावरती दंड किती आहेत बघा किंवा कुठल्या काही केसेस आहेत बघा, मूळ मालक कोण आहे, त्याच्या ओरिजिनल सह्या आहेत का, हे मात्र पहा. आणि गाडी घेतल्यानंतर ताबडतोब वाहन खरेदी केल्यानंतर एक महिन्याच्या आत नावावरती करून घ्या. धन्यवाद. हा व्हिडिओ शेअर करा.